जय श्रीराम. मी कुमारी साम्या निशांत पोरे, इयत्ता 9वीत असून कामोठे, नवी मुंबई येथे राहते. समर्थ रामदास स्वामी म्हणजेच महाराष्ट्रासाठी संजीवनी तसेच समस्त विश्वासाठी नवचैतन्य मूर्ती आहेत. त्यांच्या अनेक ग्रंथसंपदा आहेत. त्यापैकी मनाचे श्लोक हे अत्यंत लोकप्रिय आहेत. जीवन आनंदाने कसे जगावे याची कला शिकविणारा एक सुमार्ग म्हणजे मनाचे श्लोक. त्यापैकी मला आवडणारा एक श्लोक मी सादर करीत आहे. प्रभू श्रीराम आणि समर्थ रामदास स्वामी यांच्या चरणी अर्पण. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी सांगतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. दररोज सकाळी श्रीरामाचे चिंतन करावे. कोणतेही काम करण्याआधी शरीर शुद्धी करून श्री रामनामाने दिवसाची सुरुवात करावी, म्हणजेच नामस्मरण करावे. वैखरी म्हणजे वाणी, जिच्याने आपण नामस्मरण करतो. अभंग, स्तोत्रे, भूपाळी, काकड आरती, जप, समर्थ रामदास स्वामी रचित श्रीरामाची कुबडी, श्री रामनामावली अशा अनेक माध्यमाद्वारे आपल्याला आवडेल त्याप्रमाणे आपण नामस्मरण करू शकतो. दिवसाची सुरुवात चांगली झाल्यामुळे दिवस चांगला जातो आणि शरीरशुद्धीही होते. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. मानवी मनाला परिपूर्ण होण्यासाठी नामस्मरणाबरोबर सदाचारही असायला हवा. सत आणि आचार. सत म्हणजे चांगले आणि आचार म्हणजे वागणे. समर्थांच्या मते चांगले वागणे म्हणजे विनाकारण कोणाची निंदा न करणे, आपल्या स्वार्थासाठी कोणाला न फसवणे, नेहमी चांगले वागणे. ह्याच्याने समाधान मिळून माणूस परोपकारी बनतो. जसे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, महाभारतात धर्मराज युधिष्ठिरनी आपला धर्म पाळण्याचा सदाचार कधीही सोडला नाही. त्याप्रमाणे जो माणूस नामस्मरणाबरोबर सदाचारी राहतो तो देहात असूनही देहातीत होतो. समर्थ रामदास स्वामींना थोडक्यात सांगावयाचे आहे की जो माणूस नामस्मरणाबरोबर शरीराला चांगले वर्तन ठेवतो तो जगात धन्य होतो. जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ.